माझं नाव महेश डोलारे, युवाभिमसेना सामाजिक संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आज अ, गेल्या एक महिन्यापूर्वी फिरंगे कुटुंबावर अ, या ठिकाणी प्राणघातक हल्ला झाला आणि त्या हल्ल्या हल्ल्यात बचवले आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला. मात्र क्रॉस कंप्लेंट म्हणून यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला. परंतु मला या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना, त्या ठिकाणी गंभीर रूप स्वरूपाचा गुन्हा दाखल असताना त्या आरोपीला अटक नाही आणि उलट ह्याच परिवाराला पोलीस प्रशासनाकडून त्रास दिला जातो. यांच्या यांचा भाव म्हणजे यांचा मोठा भाव हा तो इथं राहत नाही, तो पुण्याला असतो. सध्या उदरनिर्वाहासाठी पुण्याला गेलेला आहे, पुण्याला असतो. त्या भावाची तडीपार काढली. म्हणजे नेमकं प्रशासनाचा उद्देश काय, की मागासवर्गीय कुटुंबाला न्याय द्यायचा आहे का त्यांना त्यांचा बचाव करायचा आहे? माननीय आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटलो आणि ही सविस्तर घटना सांगितली, तर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही बघू, मी याच्यात म्हणजे लक्ष घालतो. माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की हे जे प्रकार आहे, हे मागासवर्गीय आहेत, हे आमच्या समाजाचे लोक आहेत. या सम या लोकाला जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आम्हाला उग्र पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. हे घटना घडल्यानंतर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून घेत नव्हते. हा राजू फिरंगे आणि ह्यांचं परिवार जवळपास बारा ते तेरा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलनाला बसले आणि त्यावेळी त्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी यांना बोलवून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणजे नेमकं आज पण आम्हाला या ठिकाणी लढावं लागतं, आज पण या ठिकाणी आम्हाला झगडावं लागतं, पाण्यासाठी, घरासाठी, यासाठी आम्हाला म्हणजे लढावं लागतं. म्हणजे नेमका प्रशासनाचा उद्देश काय ह्या लोकांना?